ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण सातवं, गुरुसेवेविण जाओ नेदी क्षण, याचा भाग सहावा. इसवी सन एकोणीसशे एकतीस साली ऑगस्ट आणि ऑक्टोबर महिन्यात अनुक्रमे श्री काका लिमये आणि पटवर्धन मास्तर यांना लिहिलेल्या पत्रातून गुरुसेवेविण जावो नेदी क्षण या संदर्भात गुरुवर्य श्री स्वामींच्या हातचा जो मजकूर उपलब्ध आहे तो असा: सच्चिदानंद सद्गुरू बाबा महाराजांचा अभिप्राय लक्षात ठेवावा की प्रारंभाला शिष्यानं मला हे ठाऊक आहे, मला हे पूर्वीच कळले आहे, मला हे समजतच होते अशा प्रकारची मनाची वृत्ती न ठेवता अभ्यासाकडेच सर्व लक्ष द्यावे. संभाषणाच्या ओघात जो शब्द सद्गुरू महत्त्वाचा म्हणून बोलत असतात तो अत्यंत महत्त्वाचा आहे हे तत्काळ ओळखून हृदयात कोरून ठेवण्याची आणि त्याचं महत्त्व ग्रहण करण्याची कला ज्या शिष्याला जितक्या प्रमाणात साधली तितका त्याचा अधिकार अधिक. मी सध्या उपनिषदांचा अभ्यास करीत आहे. सद्गुरू कृपेच्या दिव्य प्रकाशाचा आधार नसता तर त्या प्राचीन पूज्यतमद्रष्ट्यांनी अक्षरा अक्षरातून ओतून ठेवलेल्या आपल्या अमोल अनुभवांचा व गूढ धर्मतत्वांचा उलगडा करणे दुर्घट झाले असते. पण आता गुरुकृपेच्या प्रकाशात त्या प्राचीन ऋषींच्या दिव्य संदेशातील एकेक अक्षराबरोबर अंतःकरण उचंबळून येते. ब्रह्मसत्रानंतर बाबा महाराज आणि आप्पा ह्या गुरुशिष्यांचे संबंध किती दृढ होत गेले याविषयी एक मौजेचा पण उद्बोधक प्रसंग एकोणीसशे एकतीस सालच्याच पत्रात आहे. मी संपूर्ण महिनाभर दररोज आपल्या दर्शनाला येणार आहे असं आप्पांनी महाराजांना सांगताच सकृत दर्शनी तुटक शब्दात बाबा महाराजांनी उत्तर दिलं, मी दररोज निरूपण करीनच असे समजू नका.
मी कुठे निरूपणाला हपापलो आहे? मी फक्त आपली सेवा करणार आहे. सद्गुरूंच्या कृपादृष्टीतही सामर्थ्य असते. मी तर तेवढ्यातच समाधानी आहे. गुरु महाराजांचा हा विनय, हे चातुर्य आवडलं असावं, कारण अप्पांनी पुढे जे कळवलं आहे त्यावरून अगदी रोजच्या रोज संपूर्ण महिनाभर गुरुपुत्र अप्पा आपल्या सद्गुरूंचं चरणसंवाहन इत्यादी सेवा करीत होते आणि बाबा महाराज आपला सर्व तपसंचय, सगळा ज्ञानसंचय कधी बोलण्यातून, कधी दृष्टिक्षेपातून तर कधी मौनातून आपल्या प्रियतम शिष्याच्या स्वाधीन करीत होते. इसवी सन एकोणीसशे बत्तीस सालच्या कारावासात मिळालेल्या एकांतात तासनतास बैठक मारून अप्पांनी सोहम भजन केलं ही तर गोष्ट खरीच, पण त्या भजनात कृतार्थता प्राप्त झाल्याची जाणीव होण्यास एकोणीसशे तेवीस सालापासूनची अभ्यासाची पुंजी आणि एकोणीसशे अठ्ठावीसपासून पुण्यात लाभलेला गुरुसहवास हे विशेष कारणीभूत आहेत. तुरुंगातून सुटून आल्यावर नऊ ओव्या आत्मानुभूतीच्या आणि एक समर्पणाची असं लिहून एक नवरत्नहार आप्पांनी तयार केला आणि तो श्री गुरुचरणी समर्पण केला. या नवरत्नहारातून व्यक्त झालेली अनुभूती ही परमोच्च साक्षात्काराची आहे हे ओळखून सद्गुरू बाबा महाराज अत्यंत प्रसन्न झाले आणि अरे तू आता स्वरूपानंदाचा स्वामी झालास असे महाराजांच्या तोंडून सहजोद्गार निघाले. गुरुवचन सत्याचंही सत्य असतं. सदर नवरत्नहार आणि त्यावर फार सुंदर विवरण वाचकांनी स्वामींच्या मोठ्या गद्यचरित्रात पाहावं. सलाभावी इथं त्याचं महत्त्व अगदी संक्षेपानं सांगितलं आहे. इसवी सन एकोणीसशे तेहतीस साली बाबा महाराज समाधीस्थ झाले. त्या दिवशी त्यांचे प्रिय शिष्य आप्पा पुण्यात असूनही त्यांना ते दुःखद वृत्त कळू शकलं नाही आणि अंत्यदर्शनही होऊ शकलं नाही. तथापि प्रकरणाच्या आरंभी म्हटल्याप्रमाणे बुद्धी आणि भावनांचा समतोल स्वामींना फार पूर्वीच साधला होता. त्यामुळं दुसऱ्या दिवशी पुष्कळांचं सांत्वन करण्याचीच त्यांच्यावर पाळी आली. यानंतरच्या वाक्यातून गुरूंचा देह म्हणजे गुरुतत्व होय, केवळ नाशिवंत शरीर नव्हे, ही परमोच्च विवेकाची बैठक दिसते.
आप्पा लिहितात, जगात सत्य जिवंत आहे, सत्स्वरूपी सद्गुरूही जिवंतच आहेत. त्या अखंड प्रकाशमय मार्गावरील प्रगती हीच सद्गुरूंची आरती. निरासक्त व्यवहार हाच सद्गुरूंना वाहिलेला पुष्पहार आणि आत्मौपम्य बुद्धीनं सर्व भूतहितासाठी सदैव झटत असता अखिल विश्वात दुमदुमणारे अंतःसमाधानाचे पडसाद हाच सद्गुरूंचा प्रसाद. याबरोबरच सातव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रकरण आठवं निवास केला पुण्यपत्तनी याचं क्रमशः वाचन ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु. श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.